गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. बापू दूध घालाय गेल्यात, अण्णा बसा. साडेआठचा टायमिंग झालाय. वातावरण काय पावसाचं दिसतंय आज पण. आणि आज आमच्यात नवीन स्वयंपाक करायला आम्हाला सासूनाला सुट्टी स्वयंपाकाला. आणि आज नवीन मामाच्या बघा कशी काय चपात्या करते काना कानाचा, आता काय खरंच नाही उगं. होय मामाच्या मामाच्या आईने मामाच्या आई म्हणली कणिक मळून द्या पाडदिशीने, मी लगेच चपात्या लाटून देते.
हम्म. हा.
तिकडं मटकीची भाजी शिजती या, कोंब आलेली मटकी मस्तपैकी होती हो का, इथं पण ठेवली या. ते तसं चालली भाजी करायची. मी गेलते धार काढायला, तवर कणिक मळून पार चपात्या की बाया बाया बाया. टोपलं इथं मांडा की मावशी, पलीकडे लय दारात मांडले.
मांडले की नाही मांडले की तिथं म्हणले आवर म्हणून मी मागे मांडलं.
हम्म हम्म नाही चुलीला जाळ लागलाय धडा धडा. गॅस थोडा कमी करता का मावशी? इकडं माझ्याकडे फिरवा.
व्यवस्था
नाही कमी राहून द्या, करा थोडा वेळ. व्हायचं रशी उतारल्यावर भारी भाजी लागते. हां राहून द्या.
मस्त मोडाची मटकी केली आपली रानगटी गावठी गावठी भाजी, रस्सा भाजी रस्सा.
मस्त मोडाची मटकी केली ना, गावठी भाजी केली होय बाया. रस्सा का
त्याला टमॅटो सगळं सगळं टाकले, कांदा टमॅटो कढीपत्ता.
काय काय टाकलंय मावशी? आणि सगळं घरचं त्यामुळे तुम्ही सगळंच टाकलं ना.
आम्हाला काय सगळं घरचं आहे ना, ओरिजिनल ओरिजिनल
ओरिजिनल कढीपत्ता, ओरिजिनल सगळं होय, ओरिजिनल झाड आहे.
ताजं ताजं अजून असं खायचं नाही शिळ मंडईतलं
ताजं झाडाचं तोडायचं आणि लगेच भाजीला टाकायचं होय.
मग तेवढं टाक भाजी चुलीत. हं. मस्त पैकी त्याला पडलं पडलं की त्याला.
तयार तर तेलातच टाकलं होय. होय. चला मामाच्या याची चालल्या चपात्या. म्हणलं आता घ्यावा कपडे धुवून म्हणजे वाळत्यान पाठदिशीन है ना.
हम्म.
तर आता मी घेते कपडे धुवून. आता माझं इथं काही काम पण नाही,
हं, सुटे
सुट्टी कामाला मला आजच्या दिवस. होय
सासूला त्यांना सुटे
मावशी हाय अजून आजच्या उद्याच्या दिवस, तवर काय मी भेट नाही.
पाहुणे रावळे आहे ते आपले करते.
हम्म तवर काय तुला करायची का नाही आंघोळ? चल आंघोळ करायला. हां चांगली चांगली आंघोळ कर, उद्या शाळेत जायचंय. आता शाळा भरली ना. आणि मग होय र नको पाहू, आंघोळ करतो साबण लावून घासून. चपात्या झाल्या पातील मांडाईन. तो कसा जांभळ्या देतोय, हुडू चालू आहे बाया घरातल्या चुली चपात्या झाल्या की पाणी मांड.
पाणी तापव, पाणी तापलं पाहून आले आंघोळ करून.
मी चालली कपडे धुवायला. पाऊस रोज रोज पाऊस आहे रोज. कोण झाडं तोडते रोज काय माहिती. तर काय तिथं आमचं कडीपत्ता झाड ओळखूच आहे ना झाडात. आता आंब्याची झाड सगळी उगवली ती बारकी बारकी छोटी छोटी.
ते ह्याच्यावर जाऊन आलो आम्ही कोकणात गेलतो.
त्याच्या आधी केदारनाथवर नाही जाऊन जाऊन आलो.
तळ भरलंय ती इथं डायरेक्ट इकडं तळ्यापाशीच कपडे धुवायचे चालले आहेत मम्मीची. होय,
काय म्हणतोय?
इकडंच कपडे धुवायचे चालले तर दगडावर नाही धुत आता.
अरे तिथं मग मोटर चालू करा, टाक्या भरा, मग धुणं धुवा. त्याच्यापेक्षा इथं कसलं मोकळं पाणी खळा खळा किती मग फक्त धुयाची मेहनत आहे या. कवर पण धुवत बसा तळ्याला, तासभर धुवा नाही तर दोन तास धुवा. कोणी काय म्हणायला आहे का आपल्याला?
मग धुण्यापेक्षा वॉशिंग मशीनच घ्यायची की.
होय, काय करतो वॉशिंग मशीन मध्ये एवढं स्वच्छ कपडे निघते ती का? बघ बरं, ही इतकं चांगलं पाणी, एवढं नुसतं उग वाहत पाणी, त्याच्यात कसली सुंदर कपडे निघते ती अण्णा. असं काय सगळ्यांना आहे का असं धुणं धुयाला? होय,
वड्याला ती जातात की सगळीजण का नाही?
आ नाही कोणी जात, म्हणजे जाणारी जाते ती, पण आपली असली खेडेगावातली. शहरात ह्याच्यात कोण जात असं तळ्याला आणि मळ्याला आणि धुयाला?
शहरात घरोघरी ती कसल्या त्या वॉशिंग मशीन.
वॉशिंग मशीन नसते ते, आपल्या हाताने धुते ते. कोण धुतं कोणी काय कोणी काय, कसं ज्याच्या त्याच्या हिशोबाने चालतंय. पण असं कुठलं रे एवढं स्वच्छ, एवढं पाण्यात धुयाला धुणं, एवढ्या पाण्यात. हम्म हाय का नाही?
हम्म
तू कसं पोहायला जातोय पाणी तापलं तरी? तू काय म्हणतोय मम्मी पाहुया.
आता उद्यापासून आंघोळच करावं लागणार आहे की.
हा, तू कसं म्हणतोय मम्मी अगं पाणी कुठे तापवीत बसायचं, हा तर आंघोळ होती या. तसंच पाणी काढायचं आणि धुवायचं आणि तवर धुणं धुवून होतं या. तो झालं आता थोडंच राहिलंय धुणं पण धुवून. चाललाय स्वयंपाक ह्यात. पप्पाची तेवढे कपडे राहिले धुवायचे आता. पप्पा पप्पा होतात ना हिरीत.
हम्म आता उडी टाकली आमचं झालं तो पप्पा आलं पोहून. त्यांचं इन्स्टा व्हिडिओ काढत चाललंय, जावा बघा इन्स्टा जाऊन.